Audio Jungle.
गायरान आमचे नावचे करावं, आम्हाला ते सात बारा भेटावा, कारण आमचं त्यांनी ते काय असेल ते तेवढं सरकारच्या नियमाने आमचं करून द्या. आम्हाला आम्हाला कुठली किम भेटत नाही, आम्हाला कोणचं आमचं लक्षात घेत नाहीत. आम्ही किती बऱ्या तक्रार केली तरी ते आमच्या मनावर धरीत नाहीत, कारण आम्हाला जी महत्वाचं आहे आमची भाकर आमची आम्हाला द्यावा. जे सरकार आता जे काढतंय मोदीपासून काढलंय त्यांनी बहिणीची काय नू बायनू, तसं ही बहिणीसाठी आम्हाला काहीतरी द्यावा. आम्हाला त्याच्याशिवाय जीवन जगणं आमचं तेच आहे तेवढंच. आम्हाला जीवन त्यांनी जर आम्हाला साथ दिली तर आमचं जीवन जगणं होईल. आम्ही कसं जगायचं? मंजुरी लागते, कधी पाऊस पडतोय ना, दहा पाच रुपयाचं त्याचं जर भेट झाली आम्हाला तर आम्ही त्याच्यावर जीवन जगू शकतात ना. कारण मग हे आम्हाला कशासाठी एवढ्या आडवीत येत नडवीत येत, हे तुमचं आमचं हक्काचं आहे ते आम्हाला देऊन टाका. तुम्ही सगळ्या गोष्टी करतात आणि हे गायरानच आमच्या का नावावर होत नाहीत. आम्हाला सात बारा भेटल्या पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. हे जिथं तिथं पंचनामे झाले पाहिजेत हेच आम्हाला पाहिजे. काही आम्ही त्याचे त्यांना काय दुसरं काही मागतो का? आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला द्या तुम्ही, आम्ही एवढं मागणी केलं.
नावचे गायरान व्हावं म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आम्ही गायरान कसत आहोत. जवळजवळ आम्ही दहा पंधरा लोक तर ते आम्ही कसतात आणि आम्हाला आमची इच्छा पूर्ण करीत नाही. तर गाववाले येते, झगडे करते, काही करते, तर नाटकं करतात, आमचं पीक चारून टाकीत. आणि त्याच्यामुळं आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आम्ही कशीत होतो, तरी आम्ही ब जब जबरदस्तीने आम्ही तिथं राहून राखणदारी करून आम्ही ते गायरान कसून खातो. त्याबरोबर आमचे नावचे करावा सरकारने, हेच माझं.
गेवराई शहरातील तसेच तालुक्यातील कसत असलेल्या गायरान जमिनीचे पंचनामे गेल्या सहा वर्षापासून बंद आहे. ते पंचनामे तात्काळ करण्यात यावे या मागणीसह विविध अशा सोळा मागण्या घेऊन आम्ही गेवराई तहसीलला या ठिकाणी गायरानधारकांचे पंचनामा आंदोलन आज आयोजित केले होते. त्या अनुषंगाने आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. आमचं मत या ठिकाणी एकच आहे की शिंदे सरकारने जशी लाडकी बहीण योजना दिली, जसा लाडका भाऊ दिला योजना, तशी गायरानधारकांना तुम्ही नेमकं काय देणार आहात? तुम्ही गायरानधारकांना न्याय द्यावा ह्या अपेक्षेने आम्ही तुमची वाट पाहतो.
जर शासनाच्या वतीने तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमचे पुढचे नियोजन काय?
तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करणार. तुम्ही पहा, हे आज ऐंशी ऐंशी वर्ष वयाचे वडीलधारे माणसं ह्यांनी त्या काळामध्ये गायरान धरलेले आहेत. ह्यांच्या व्यथा तुम्ही त्यांना विचारा, मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारा काय. आम्ही तर त्यांच्यासाठी पँथर हा रस्त्यावर शेवटच्या क्षणापर्यंत लढणार आहे, बाकी तुम्ही त्यांना विचारा.
धन्यवाद. जे आपल्याला निवेदन देण्यात आलं त्या संदर्भात आपली थोडीशी प्रतिक्रिया द्या.
आता जे मोर्चा घेऊन आले होते श्री धम्मपाल कांडेकर नेते यांच्या नेतृत्वामध्ये जे गायरानधारकांनी मोर्चा काढला आमच्या तहसील कार्यालयावर, त्यांनी जे निवेदन दिलं त्या ज्या काही त्यांच्या मागण्या असतील निवेदनामध्ये ते आमच्या तहसील कार्यालय गेवराईच्या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय बीड यांना ते पाठवून देऊन ती पुढील कारवाई माननीय जिल्हाधिकारी साहेब करतील असं मी तहसीलच्या वतीने त्यांना ग्वाही दिलेली आहे.
धन्यवाद.